सोलापुरातील श्री महावीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेस बँको ब्ल्यू रिबन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
सोलापूर येथील श्री महावीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेस नुकत्याच अँबे व्हॅली लोणावळा इथे झालेल्या सहकारी बँकांच्या परिषदेत उत्कृष्ट आर्थिक कामगिरीबद्दल बँको ब्ल्यू रिबन दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सेवानिवृत्त मुख्य महाव्यवस्थापक भार्गेश्वर बॅनर्जी यांच्या हस्ते आणि बँको एव्हिसचे मुख्य संपादक अविनाश शिंत्रे, गॅलेक्सी पुणेचे संस्थापक अशोक नाईक यांच्या हस्ते महावीर बँकेचे विद्यमान चेअरमन दीपक मुनोत यांनी पुरस्कार स्वीकारला. सोलापूर जिल्ह्यात पाच शाखांद्वारे कार्यरत असणाऱ्या महावीर बँकेच्या पाचशे कोटींच्या ठेवी आहेत. बँकेस एफ एस डब्ल्यू एम अर्थात financial sound and well managed bank या वर्गवारीमध्ये रिझर्व्ह बँकेनं समाविष्ट केलेलं आहे. डिजिटल बँकिंगकडे वाटचाल करत असताना बँकेनं मोबाईल बँकिंग, युपीआय सारख्या ग्राहकाभिमुख सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सध्या बँकेच्या स्वमालकीच्या चार वास्तू आहेत. बँकेनं सभासदांना सतत दहा टक्के लाभांश दिलेला आहे. तसंच बँकेत सतत ऑडिट वर्ग अप्राप्त झालेला आहे. बँकेचं कार्यक्षेत्र सोलापूर तसंच पुणे, धाराशिव, अहमदनगर, सांगली, सातारा इथं विस्तारित करण्यास मान्यता मिळालेली आहे.